धाराशिव जिल्हा, धाराशिवचं राजकारण अर्थातच नेहमी चर्चेत असतं. या राजकारणाच्या केंद्रस्थानी नेहमीच असतात ते Omraje Nimbalkar, Rana Patil, Tanaji Sawant यांच्यासारखे नेते. म्हणजे नेहमी काही झालं धाराशिवमध्ये की हे नेते कुठे ना कुठेतरी त्या गोष्टीशी इन्व्हॉल्व असतातच. त्यामुळं निश्चितपणानं धाराशिवमधल्या ज्या आठ जागा आहेत त्या आठ जागांवरती नेमकं कोण जिंकणार, कारण सगळ्यांची प्रतिष्ठा इथं पणाला लागली होती. धाराशिवमधल्या उमरगा, कळंब, तुळजापूर, धाराशिव, नळदुर्ग, परांडा, भूम आणि मुरुम या आठ जागांचा जो आहे तो निकाल आता बऱ्यापैकी हाती आलेला आहे. आणि यामध्ये आपण जर बघितलं तर सुरुवातीच्या म्हणजे हा जो निकाल समोर आलाय लखन, तर त्याच्यामध्ये ओमराजे निंबाळकरांना खूप मोठा धक्का हा मानला जातोय. तर माझं असं म्हणणं आहे की लखन, तू आधी कोण तिथला निकाल एकदा सांग आपल्या प्रेक्षकांना वेगवान पद्धतीनं, म्हणजे आपल्याला नंतर त्याच्यावरती डिस्कशन करता येईल.
सगळ्यात पहिल्यांदा आपण निकाल जाणून घेऊया. ज्या मुद्द्यावरून, ज्या स्थानिक मुद्द्यावरून एवढं राजकारण पेटलं होतं त्या तुळजापूरमधून.
बरोबर, हा
तुळजापूरमध्ये ड्रग्ज प्रकरणावरून खूप मोठं राजकारण झालं, आरोप प्रत्यारोप झाले.
हा
तुळजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक गाजलेला मुद्दा हा ड्रग्जचा होता आणि ड्रग्ज प्रकरणातल्या आरोपीला भाजपनं प्रामुख्यानं राणा पाटलांनी उमेदवारी कशी दिली असा प्रश्न उपस्थित केला.
बरोबर, हम्म बरोबर, हो
तिथं सर्व राणा पाटलांनी आरोप धुडकावून लावले होते आणि आता त्याचा निकालावर परिणाम दिसतोय.
बरोबर,
विनोद गंगणे सतराशे ते जवळपास अठराशे मतांनी सध्या विजयाच्या दिशेने आघाडीवर आहे.
हम्म हो नाही नाही विजयी झालेले आहेत, विजयी झालेले आहेत.
कुठले पण घोषणा औपचारिक या घोषणा होणं बाकी आहे.
हा
म्हणजे जवळपास सतराशे ते अठराशे
ओके. नाही, अपडेट अशी आहे लखन की विनोद गंगणे हे सतराशे सत्तर मतांनी विजयी झालेले आहेत.
तर मतांनी विजय झाले.
हा, मार्जिन आहे.
याचा अर्थ खूप मोठं मार्जिन घेऊन विनोद गंगणे विजय झाले.
अर्थात अर्थात
ठाकरे गटाचे अमर मगर किंवा इतर स्थानिक आघाड्या होत्या, काँग्रेस होतं, ते सगळ्यांचं पाठबळ मगर यांच्या पाठीशी होतं.
हो हो बरोबर, हम्म
मात्र विनोद गंगणे आणि राणा पाटलांनी त्यांच्याशी झुंज देत अखेर तुळजापूर नगरपालिका कमळाच्या चिन्हावर निवडून आणलेली आहे.
हो बरोबर,
दुसरीकडे धाराशिवमध्ये कैलास पाटलांना आणि ओमराजेंनाही धक्का बसलाय.
हो
तिथं या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिथं भाजपच्या उमेदवार आघाडीवर आहेत, जवळपास चार हजार मतांचं लीड आहे सध्या.
हम्म हम्म
मात्र तिथं परवीन कुरेशी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत राष्ट्रवादीच्या, त्या दोन नंबरवर आहेत.
हा
आणि कैलास पाटलांनी ज्यांना उमेदवारी दिली होती त्या संगीता गुरव उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार त्या तिसऱ्या क्रमांकावर आहेत.
बरोबर,
म्हणजे Kailas Patil आणि त्यांच्या तिथल्या शिवसेनेची अवस्था आतापर्यंतच्या सर्वात निवडणुकांमधलं गणित बघितलं तरी अत्यंत वाईट म्हणावे लागेल.
हम्म बरोबर,
तिसरा उमेदवार आहे Tanaji Sawant यांच्या मतदारसंघातून. भूम आणि परंडा अशा दोन मतदारसंघा नगरपालिकांमध्ये तानाजी सावंतांच्या निवडणूक होती तिथं लक्ष लागलं होतं.
हा परांडा हो
तानाजी सावंत गेल्या अनेक दिवसांपासून विजनवासात असल्यासारखं होते.
हो हो
तर तिथं भूम आणि परांड्यामध्ये निकालावर नजर मारली तर परांड्यामध्ये झाकीर सौदागर हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार होते.
हम्म.
तानाजी सावंतांनी त्यांची निवड केल्यानंतर खूप दिवस प्रचारासाठी खूप प्रयत्न केले आणि तिथं झाकीर सौदागर विजय झालेले आहेत.
हो प्रयत्न केले. हो हो
तिथं Vishvjeet Patil ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार होते, ते पराभूत झाले आहेत.
बर
आणि यावरती आपल्याला विश्लेषण अधिक करायचंय, मात्र निकाल बघूयात.
हा
कळंबमध्ये सुनंदा कापसे शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या, तिने ठाकरेंच्या रश्मी मुंदडा यांचा पराभव केलेला आहे.
हम्म. बरोबर.
तिकडे भूममध्ये संयोगिता गाडवे आलमप्रभू विकास आघाडीचे उमेदवार होत्या, म्हणजे तानाजी सावंतांच्या समर्थक होत्या. त्यांनी सत्यशीला थोरात या जनशक्ती विकास आघाडीच्या उमेदवार होत्या, त्यांचा पराभव केलेला आहे.
हो
इथं सुद्धा तानाजी सावंतांच्या विरोधात एकत्र गट आला होता, मात्र तानाजी सावंतांची इथं सुद्धा बाजू त्यांच्यापेक्षा अधिक उजळ दिसलेली आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. निश्चित. हा बरोबर.
शेवटी मुरुममध्ये भाजप विजयी झालेल्या आहे बापूराव पाटील यांच्या रूपाने.
हा
नळदुर्गमध्ये भाजपचे मदगे आघाडीवर आहेत.
हो
या नळदुर्गमध्ये आपल्याला अधिक विश्लेषण करायला, जिथं एकनाथ शिंदे आणि काँग्रेसच्या आघाडीवरून बरीच चर्चा झाली, त्यावरती आपण चर्चा करूया.
हो चर्चा झाली. हो
शेवटी उमरग्यामध्ये किरण गायकवाड शिंदे गटाचे नेते आहेत, ते सध्या विजय झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते.
हो बरोबर बरोबर. लखन, निश्चितपणानं हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आता आपण सुरुवात अर्थातच आपल्याला तुळजापूरपासून करायला लागणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण आपण जर बघितलं तुळजापूरमध्ये विनोद गंगणे हे विजयी झाले सतराशे सत्तर मतांनी.
सत्तर मतांनी
हे खूप मोठा आकडा आहे. अर्थात आता जर आपण बघितलं तर विनोद गंगणेंवरती ज्या पद्धतीने आरोप झाले आणि म्हणजे ते पूर्ण राज्यभर प्रकरण काढलं, ड्रग्ज प्रकरणावरनं अगदी ओमराजे निंबाळकरांनी लोकसभेमध्ये सुद्धा आवाज उठवला, इकडे कैलास पाटलांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला, प्रचंड त्या प्रकरणाची चर्चा झाली. त्याच्यानंतर निवडणूक पार पडल्यानंतर सुद्धा तिथं हाणामारी झाली, तिथं ज्या पद्धतीनं राडा झाला, गोंधळ झाला, याच्यावरून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चा झाली. आणि असं असताना सुद्धा विनोद गंगणेंनी आणि पर्यायानं Rana Patil राणा पाटलांनी आपलं तिथलं जी पकड आहे तुळजापूरची ती दाखवून दिलेली आहे. ज्या पद्धतीनं भाषणामध्ये ओमराजेंनी अगदी प्रतिष्ठेची निवडणूक बनवली होती, ओमराजे तळ ठोकून होते तुळजापूर असेल किंवा एकूणच धाराशिव जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या आठच्या आठ ठिकाणी. मात्र असं असताना ओमराजेंना एकही जागा जिंकता आलेली नाही. कैलास पाटलांची प्रतिष्ठा धाराशिव कळंबमध्ये पणाला लागली होती, कैलास पाटलांचं दोन्हीकडे पानिपत झाले. म्हणजे याचा अर्थ पुन्हा एकदा आपल्याला असं म्हणावं लागेल की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओमराजे हे बॅकफुटला पडलेले आहेत असंच सध्या तरी आपल्याला म्हणायला लागेल. कारण तुळजापूरची निवडणूक जर आपण बघितली तर राज्यात गाजली, अमर मगर यांच्या भावावरती हल्ला झाल्याचं प्रकरण असेल किंवा तिथं ते महंत इच्छागिरी नावाचे महंत होते, त्यांच्या निवडणुकीवरनं सुद्धा खूप चर्चा झाली की त्यांना जर हे उमेदवारी दिली असती तर आम्ही पाठिंबा दिला असता वगैरे, असं सगळ्या चर्चा झाल्या.
हल्ला झाला.
मात्र ऐन वेळेला विनोद गंगणेंचा प्रवेश इकडे होतो.
त्यांना उमेदवारी दिली जाते. त्याच्यावरून अगदी राज्यभरात चर्चा झाली की भाजप बघा ड्रग्ज मधल्या आरोपीला, ड्रग्जच्या प्रकरणातल्या आरोपीला तिकीट देते आणि मग अशा पद्धतीची सगळं ती निवडणूक त्याच्याच अवतीभोवती फिरली. मात्र असं असताना सुद्धा विनोद गंगणेंना तिथून विनोद गंगणे तिथून निवडून आले आणि राणा पाटलांनी ही निवडणूक जिंकून दाखवली.
याच्या मागे दोन कारण आहेत महत्वाची.
हा हा
ओमराजेंना हादरा का बसला?
हा
ओमराजे आणि राणा पाटील यांच्यामध्ये वर्चस्वादाची सत्ता संघर्ष लढाई वर्षानुवर्ष आपण बघतोय.
बरोबर.
यंदाची निवडणूक खूप महत्वाची होती. दोघांनी कार्यकर्त्यांची लढाई म्हणून प्रतिष्ठेची केली.
हो.
मात्र ओमराजेंनी राणा पाटलांवर तिखट शब्दात हल्लाबोल नेहमीप्रमाणे सुरू ठेवला.
हो.
त्या उलट राणा पाटलांनी मी त्याला किंमत देत नाही, विरोधकांची लायकी नाही अशा एका वाक्यात ओमराजेंचा समाचार घेत अनुल्लेखानं मारलं.
हो. बरोबर.
अनुल्लेखानं मारल्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की राणा पाटलांनी ओमराजेंवरचं सगळं लक्ष स्वतःच्या मुद्द्यांकडे केंद्रित केलं आणि मी विकासासाठी हजारो कोटींचा निधी आणतोय हे जनतेच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला.
हो. हम्म.
याचं पहिलं उदाहरण असं की तुळजापूरच्या तीर्थ तीर्थक्षेत्र विकासासाठी त्यांनी जो भरघोस निधी आणला त्याचं काम अजून व्हायचंय, ते प्रत्यक्षात उतरायचंय.
हो. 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 बरोबर.
आता हे सगळं खरं असलं तरी सुद्धा याच्यामध्ये मी निधी हजारो कोटींचा आणू शकतो हे राणा पाटलांनी तुळजापूरकरांना निश्चितपणे पटवून दिलं.
हो. हो.
त्यानंतर त्या अगदी दोन महिन्यांआधी जी अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये नुकसान झालं होतं, त्याचे दहा हजार रुपये जमा झालेले मेसेज सगळीकडे फिरवले होते.
हम्म. हम्म.
त्या सगळ्या मुद्द्यांना ड्रग्सचा जो मुद्दा होता तो सगळा राणा पाटलांनी डाऊन केला आणि तुम्हाला विकासाच्या मुद्द्यावर मतदान करायचंय हे त्यांनी लोकांना सांगितलं.
हम्म. हा. हो.
त्याचा फटका असा बसला की ओमराजे प्रत्येक भाषणातून तुळजापुरात ड्रग्सचा मुद्दा उपस्थित करत होते.
हम्म. हम्म.
कळंबमध्ये, धाराशिवमध्ये गेल्यानंतर राणा पाटलांवर भाजप टीका करत होते. त्या व्यतिरिक्त राणा पाटलांनी ओमराजेंना बिलकुल महत्व दिलं नाही या निवडणुकीमध्ये आणि फक्त विकासच्या मुद्द्यावर निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम आपण आज बघतोय की ओमराजेंना त्यांचा करिश्मा दाखवता आलेला नाही.
हा. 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 हम्म. हम्म. हो.
ज्या पद्धतीनं फोन राजे म्हणून लोकसभेला त्यांनी टीका केली तो मुद्दा त्यांनी या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने टाळला आणि कैलास पाटलांसह ओमराजेंना हा मोठा धक्का राणा पाटील, Tanaji Sawant आणि इतर स्थानिक आघाडीने दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म. हा निश्चित. म्हणजे बघ ना की ओमराजेंनी अगदी राणा पाटलांवरती तर ते सुरुवातीपासूनच म्हणजे त्यांचा राणा पाटलांवरती राग आहे.
राग आहे,
मात्र ओमराजेंनी त्यांच्या मुलांवरती सुद्धा अटॅक करायला सुरुवात केली होती आणि राणा पाटील धाराशिव मधनं तुळजापूरला शिफ्ट झाले.
करायचा प्रयत्न केला. हा,
राणा राणा पाटलांसमोर खूप मोठं चॅलेंज होतं, कारण ज्या पद्धतीचा पराभव लोकसभेला झाला होता, म्हणजे खूप मोठा पराभव होता तो, की एवढं सगळं असताना इकडे तीन पक्ष एकत्र असताना स्वतः म्हणजे तिघांनी तिन्ही नेत्यांनी ताकद दिली असताना ज्या पद्धतीचा पराभव झाला त्यामुळं निश्चितपणानं राणा पाटील बॅकफुटवरच होते.
चॅलेंज मोठा पराभव झाला.
मात्र असं असताना हे ड्रग्ज प्रकरणाला राज्यव्यापी नव्हे तर देशव्यापी स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला. मग त्या त्या सगळ्या मुद्द्याला जसं की तू सांगितलं की विकासाच्या मुद्द्याचं जे हे आहे फोर्सफुली ताकद जी आहे ती लावली गेली. त्याच पद्धतीनं राणा पाटलांच्या सोशल मीडियावरती जर आपण बघितलं, त्यांनी नेहमी प्रमाणे अगदी सौम्य शब्दामध्ये प्रचार जर आपण बघितला तर ओमराजेंचा थेट निशाणा, Rana Patil मात्र संयमानं आणि अगदी शांतपणानं अशी भाषणं असायची.
हम्म. संयमानं
मग त्या त्या गोष्टींचा कुठं ना कुठं तो तिथं विचार केला गेला असावा आणि मग ही निवडणूक तिथं फिरली आणि सतराशे मतां सत्तर मतांची आघाडी कमी आघाडी नाहीये, कारण नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये ही आघाडी निश्चितपणानं मोठी आघाडी आहे.
सत्तर मत नाही.
त्यामुळे निश्चितपणानं ओमराजेंसाठी हे तुळजापूरची इलेक्शन, खास करून तुळजापूरचं इलेक्शन हे आत्मचिंतनाचा विषय असणार आहे.
याच्यामध्ये एक मुद्दा तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या मुलांना मल्हार पाटलांना वगैरे टार्गेट केलं.
हो
त्याच्यामध्ये ओमराजे म्हणाले होते की तरुण पिढी बर्बाद करण्याचा प्रयत्न Rana Patil करतायत, नाव घेऊन बोलले होते.
हो बरोबर बरोबर
आणि याच्यामध्ये तुझ्या लेकरानं ड्रग्ज घेतला असतं तर तुला काय वाटलं असतं, हे घालून शब्द वापरून ओमराजेंनी जनतेच्या काळजाला, मतदारांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न केला होता.
हो बरोबर हो
मात्र हा प्लॅन फसलेला दिसतोय, कारण तुळजापूरकरांनी एका वाक्यात सांगितलंय, ड्रग्ज घेणारे पैसेवाले आहेत, ज्यांना घ्यायचंय त्यांना घेऊ द्या, आम्हाला विकास हवाय, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार म्हणत त्यांनी मतदान केलं.
बरोबर हो हो
आज निकाल दिसतोय आणि ड्रग्जचा मुद्दा आता या निवडणुकीत मागे पडला, याचा अर्थ पुढे कुठे असेल ते अंदाज घेण्यासारखा.
हो बरोबर आहे. आता काही प्रेक्षक जे आहेत ते असं म्हणतायत की आता इथं Facebook वरचे आपले एक प्रेक्षक आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की ओमराजेंना तुतारी भोवली, म्हणजे ही तुतारी कुठं भोवली तर कळंबमध्ये भोवली.
कळंबमध्ये
कारण निश्चितपणाने तसं असू शकतं, कारण तिथं मत विभागा विभाजनाचा जो फटका आहे तो कैलास पाटलांच्या उमेदवार जे आहेत त्यांना तिथं बसल्याचं दिसतोय. कारण आपण जर बघितलं तर कळंबमध्ये सुनंदा कापसे या विजयी विजयाच्या उंबरट्यावरती आहेत किंवा विजयी झाले असतील ही, आणि तिथं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या रश्मी मुंदडा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मीनाक्षी भवर या मैदानामध्ये होत्या.
विजय झाले मुंदडा
त्यामुळे इथं निश्चितपणानं मतांचं विभाजन झालंय आणि जसं आपले प्रेक्षक नासिर शेख म्हणतात त्याप्रमाणे तुतारीचा फटका हा तिथं बसल्याचं आपल्याला दिसून येतंय. अर्थात कळंबच्या निकालावरती तर आपण बोलूया, मात्र दुसरा जो महत्वाचा निकाल आहे ज्याच्यावरती आपल्याला बोलायला पाहिजे तो म्हणजे परांड्याचा. कारण परांड्यामध्ये तानाजी सावंतांनी खूप प्रतिष्ठेची निवडणूक बनवली होती आणि त्यांच्यासाठी म्हणजे हल्ली आपण बघतोय की Tanaji Sawant म्हणजे प्रचारामध्ये ज्यावेळेस आपले रिपोर्टर्स फील्डवरती गेले होते त्यावेळेस लोकांचं असं म्हणणं होतं की आमदार दाखवा आणि पैसे मिळवा अशा पद्धतीचं. मात्र तानाजी सावंतांनी अत्यंत सूक्ष्म पद्धतीनं नियोजन करून परांड्याची निवडणूक लढवली. अर्थात परांड्यामध्ये घोळ काय झालाय बघ लखन, परांड्यामध्ये जरी अं, जाकीर सौदागर हे तानाजी सावंतांच्या शिवसेनेचे उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून आले असले, ते एकशे एकोणनव्वद मतांनी निवडून आलेत आणि तिथं शिवसेना शिंदे गटाला आठच जागांवरती विजय मिळालाय आणि जे विरोधातली जनशक्ती आघाडी आहे त्यांना बारा जागा मिळाल्या. म्हणजे ते तशा अर्थानं तिथं अल्पमतात आहेत नगरसेवकांच्या दृष्टीनं जर आपण बघायला गेलं तर. त्यामुळं आता इथली पुढची समीकरणं मात्र निश्चितपणानं बघण्यासारखी असणार आहेत, कारण नगराध्यक्ष एका गटाचा आहे आणि इकडं जे बहुमत आहे ते विरोधी पक्षाच्या गटाला मिळाल्याचं दिसतंय. लखन.
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की तुम्ही आता सांगितलं परांड्याप्रमाणेच भूममध्ये सुद्धा अशीच आपल्याला समीकरणं बघायला मिळाली.
हम्म. हो. हा हा.
आता Tanaji Sawant म्हणले की आपल्याला माहिती आहे आक्रमक नेता, मग महाविकास आघाडीत असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादी, अर्थात तेव्हाच्या अखंड राष्ट्रवादीवर काँग्रेसवर बोलणारा नेता, आता ते भाजप सोबत आहेत, सत्तेत महायुतीत आहेत, तरीही त्यांच्या विरोधात बोलणारा नेता.
बरोबर. हो. हो हो. हो. विरोधात बोलत होते निश्चित. बरोबर.
आणि ह्या सगळ्या आक्रमक नेत्याचं विधानसभा निवडणुकीनंतर आता विजयानंतर अल्पमतात विजय झाला असताना सुद्धा मंत्रिपद मिळेल अशा अपेक्षा असताना मंत्रिपदानं हुलकावणी दिली.
हम्म. हो.
तेव्हापासून Tanaji Sawant जे शांत होते, विजनवासात होते, ते आपल्याला कुठेही दिसले नाहीत.
हम्म.
तुम्ही त्यांना सुद्धा अशीच बक्षीस मिळवण्याची आव्हानं दिली गेली की Tanaji Sawant दाखवा, बक्षीस मिळवा.
बरोबर. हो. हो. हा.
त्यानंतर अतिवृष्टीच्या काळात Tanaji Sawant थोडेसे बाहेर आले, लोकांमध्ये दिसले आणि त्यानंतर त्यांनी निवडणुकीच्या दृष्टीनं बांधणी सुरू केली.
हम्म.
एक पाऊल मागे आलेलं आल्याचं सुद्धा आपल्याला आपल्याला Tanaji Sawant बघायला मिळते.
बरोबर.
ज्या पद्धतीनं परांड्यामध्ये आणि भूममध्ये तानाजी सावंतांविरोधात विरोधकांनी मोर्चेबांधणी केली होती.
हा. हो. हो.
विधानसभेला तानाजी सावंतांचे जे प्रमुख उमेदवार होते विरोधक राहुल मोटे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढलेले, तेच नंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीत आले, एका अर्थानं महायुतीत आले आणि महायुतीत आल्यानंतर सुद्धा परांड्यामध्ये राहुल मोटे, ज्ञानेश्वर पाटलां, दिवंगत आमदार ज्ञानेश्वर पाटलांचे चिरंजीव Vishvjeet Patil हे रणांगणात उतरवलं त्यांना आणि भाजपचे सुजितसिंह ठाकूर, म्हणजे भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ह्या तिघांनी एकत्र येत तानाजी सावंतांविरोधात पॅनल केलं, उमेदवार उतरवला आणि तिथं तानाजी सावंतांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आला.
हा. हो. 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 बरोबर. हा. हा. बरोबर. बरोबर.
दुसरीकडे भूममध्ये तानाजी सावंतांच्या समर्थकांनी आलमप्रभू विकास आघाडी चालू तयार केली आणि तिथून संयोगिता गाढवे यांना उमेदवारी दिली.
हम्म.
तिथंच जनशक्ती विकास आघाडी, ज्या आघाडीनं परंड्यामध्ये निवडणूक लढवली त्याच आघाडीनं भूममध्ये त्याच नावानं आघाडीनं निवडणूक लढवली आणि तिथं सत्यशीला यांचा पराभव झाला.
बरोबर.
त्यामुळे दोन्हीकडची जर आपण गणित बघितली तर तानाजी सावंतांनी निवडणूक जिंकण्यासाठीच लढली होती असं आपल्याला बघायला मिळेल.
हम्म. हो. निश्चित. आणि लखन, आता जर उमरग्याचा आपण विचार केला तर माजी खासदार रवी गायकवाड यांची प्रतिष्ठा तिथं पणाला लागली होती आणि रवी गायकवाडांनी आपले सुपुत्र किरण गायकवाड यांना तिथं मैदानामध्ये उतरवलं होतं आणि त्यांनी तिथं खूप ताकद लावली होती एकनाथ शिंदे वगैरेंनी सुद्धा, आणि गायकवाड घराण्यानं तिथं आपलं परत उमरग्यामधलं वजन निश्चितपणानं कायम राखलेलं आहे.
उतरवलं
त्यांच्या विरोधामध्ये भाजपचा उमेदवार होता, भाजप वर्सेस शिवसेना लढाई होती आणि त्याच्यामध्ये ठाकरेंचा पण उमेदवार होता I think समोर.
उमेदवार होत शिवसेना
तर त्या दोन्ही उमेदवारांना म्हणजे भाजपचं चॅलेंज, मित्र पक्षाचं चॅलेंज प्लस आपला जो कट्टर प्रतिस्पर्धी आहे त्याचं चॅलेंज, हे दोन्ही चॅलेंजेस मोडीत काढत तिथं किरण गायकवाडांनी बाजी मारलेली आहे.
हम्म विरोधक
आणि उमरग्यामध्ये निश्चितपणानं गायकवाडांचं वजन या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे उमरग्यातलं. बरोबर.
उमरगा हा शेवटी रवी गायकवाडांचं होम ग्राउंड आहे.
हो, बरोबर.
रवी गायकवाडांचं वर्चस्व गेल्या अनेक वर्षापासून आपण त्या भागात बघायला मिळतंय.
हो.
माजी खासदार आहेत धाराशिवचे.
हो.
त्या विमानातल्या घटनेनंतर रवी गायकवाड बाईक बॅकफुटवर गेले होते.
<laughs> हो.
अनेक वर्ष ते आपल्याला जसं शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून ओळखले जायचं त्यांना, ती गेल्या काही दिवसात शांत होती.
हो. हम्म.
आता मध्यंतरी शिंदेच्या शिवसेनेत पुन्हा एकदा त्यांनी प्रवेश केला.
हम्म.
ठाकरे त्यांनी त्यांच्या मुलाला राजकारणात पुढे आणलं, राजकारणातली त्यांची पहिली एंट्री आपण धूमधडाक्यात झाली असं आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर. आता इकडे कळंब मध्ये सुद्धा बघ, कळंब मध्ये सुनंदा कापसे ज्या आहेत शिवसेनेच्या, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं निश्चितपणानं धाराशिवमध्ये जबरदस्तपणे मुसंडी मारली असं आपल्याला म्हणावं लागेल लखन.
जस्त मारले. येस,
कारण आपण बघ, कळंब मध्ये सुनंदा कापसे यांचा जवळपास विजय निश्चित झालेला आहे आणि मात्र तिथं पण परिस्थिती अशीच आहे. तिथं कमळाचे पाच, शिवसेनेचे शिंदेचे पाच आणि इकडं महाविकास आघाडीमध्ये मशाल चिन्हावर नऊ आणि काँग्रेसचे काँग्रेसचं एक, म्हणजे यांचे दहा आणि त्यांचे दहा आणि नगराध्यक्ष मात्र शिवसेनेचा तिथं झालेला आहे.
त्यांचे शिवसेना.
त्यामुळे कळंबचं सुद्धा चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं एकंदरीतच हा आपण धाराशिवचा आढावा घेतला तर इथं धाराशिवमध्ये सध्याचं जर आपण एकूण हे समीकरण बघितली तर एकनाथ शिंदेची शिवसेना ही प्रभावी ठरल्याचं तिथं दिसून आलेलं आहे.
आपलं नळदुर्गच एकदा प्रेक्षकांसाठी आपण चर्चेला घ्यायला हवं.
हा, हो, बरोबर, बरोबर. हो,
नळदुर्गमध्ये भाजपचे मध्ये सध्या आघाडीवर आहे.
हो,
तिथलं चित्र आपल्याला शेवटी काय होतं बघावं लागेल. मात्र अशोक जगदाळे जे आहेत काँग्रेसचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे, ते सध्या मागे आहेत या स्पर्धेत.
हो, हो,
इथलं चित्र आपल्याला का विशेषतः लक्ष द्यावं लागेल, कारण नळदुर्गमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आणि काँग्रेसने केलेली आघाडी राज्यात चर्चेला आली होती.
हो, हो, बरोबर.
त्यानंतर काँग्रेसवर टीका झाली, शिवसेनेवर सुद्धा टीका झाली. अर्थात उद्धव ठाकरेंचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी थेट एकनाथ शिंदेना लक्ष केलं, बाण हात या मुद्द्यांचा उल्लेख करत त्यांनी डिवचलं होतं.
हा,
त्यानंतरच्या काळामध्ये धाराशिवच्या जिल्हाध्यक्षांनी आम्ही अशी कुठलीही युती केलेली नाही, आघाडी केलेली नाही असं स्पष्टीकरण द्यावं लागलं.
हो,
हर्षवर्धन पाटलांना स्पष्टीकरण, हर्षवर्धन सपकाळांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यानंतर काँग्रेस आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते हे दोघेही स्वतंत्र प्रचार करताना दिसले.
हम्म, हो, हो,
मात्र मतदारांच्या निर्णयातून आणि त्यानंतर छुप्या पाठिंब्यातून काय रिझल्ट येतोय ते आपल्याला आता बघावं लागेल.
हम्म, हम्म. हो हो निश्चितपणानं जर आपण एकंदरीत धाराशिवचा विचार केला तर धाराशिव हा सत्ता पक्षाकडे सत्ता पक्षानं काबीज केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जे की तिथं ओमराजेंसारखा एक प्रभावी नेता जो मानला जातो विरोधी पक्षामधला, Kailas Patil असतील, हे म्हणजे लोकांमधून आलेले नेते असं त्यांना म्हटलं जातं. मात्र नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये कुठंतरी ठाकरेंच्या शिवसेनेला इथं मोठा हादरा बसलेला आहे. त्याचप्रमाणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा इथं खूप मोठा हादरा बसल्याचंच म्हणलं म्हणावं लागेल. भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं मात्र धाराशिव जिल्ह्यावरती आपली पकड पुन्हा एकदा दाखवून दिलेली आहे. त्यामुळं निश्चितपणानं आपण एकंदरीतच अंदाज घेतला धाराशिवचा तर धाराशिव जिल्ह्यामधल्या राजकारणाकडे ज्या पद्धतीनं लक्ष महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेचं लागलेलं होतं, कारण ही सगळी प्रकरणं बाहेर आली होती, ज्या पद्धतीनं स्टेटमेंट्स व्हायरल होत होते तिथल्या नेत्यांची, त्यामुळे धाराशिववरती लक्ष होतं आणि अशा पद्धतीनं धाराशिवला धाराशिवमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपनं आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे.
याच्या याच्यामध्ये वर्चस्व सिद्ध केलेलं असलं तर एक मुद्द्याचा आपल्याला अधिक विश्लेषण करावं लागेल, तो म्हणजे तुम्ही मांडलेला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने यश मिळवलं कसं.
हम्म. हम्म. हो.
धाराशिवमध्ये आतापर्यंत आपण पाहिलं तर शिवसेना वर्सेस राणा पाटलां, मग राष्ट्रवादी असो किंवा Rana Patil भाजपमध्ये असो, असे दोन प्रमुख गट होते.
हम्म. हो. बरोबर.
पक्षफुटीनंतर Rana Patil त्या अगोदर भाजपमध्ये गेले होते आणि राष्ट्रवादी नसल्यास जमा होती शरद पवारांची.
हम्म. हो. बरोबर.
भाजप विरुद्ध शिवसेना अशीच लढत झाली असती, मात्र एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि दोन शकलं झाली शिवसेनेची.
हो. हम्म.
त्यानंतरच्या काळात ओमराजे Kailas Patil एकनाथ शिंदे बरोबर गेले नाहीत, ते ठाकरेंच्या सोबत राहिले आणि त्यानंतर धाराशिवमध्ये एकनाथ शिंदेकडे प्रभावी असा नेता नव्हता.
हम्म. हम्म. हो. बरोबर.
रवी गायकवाडांच्या रूपाने आक्रमक नेता होता, मात्र आता आपण मगाशी चर्चा केल्याप्रमाणे रवी गायकवाड सक्रिय नव्हते, पूर्ण मतदारसंघात फिरत नव्हते.
हम्म. हो. हम्म.
तानाजी सावंतांचंही तसंच होतं. नाराज Tanaji Sawant फक्त मतदारसंघापुरते मर्यादित होते.
हो.
ते पालकमंत्री असताना जेवढे सक्रिय होते त्याच्यात तीस टक्के सुद्धा सक्रियता आपल्याला या मतदारसंघात या निवडणुकीच्या काळात दिसली नाही.
नव्हते. बरोबर आहे. बरोबर.
या निवडणुकीमध्ये खरी ताकद लावली ती ज्यांच्याकडे धाराशिवच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली शिंदेंनी, अशा प्रताप सरनाईकांनी.
महत्वाचा मुद्दा आहे.
प्रताप सरनाईक यांनी गेल्या अनेक दिवसांपासून धाराशिवमध्ये शिवसेनेची जोरदार मोर्चे बांधणी केली होती.
हम्म. अगदी महत्वाचा मुद्दा. हम्म.
मोर्चे बांधणी निवडणुकीबरोबर आगामी काळात पक्ष संघटनेची सुद्धा बांधणी केली त्यांनी.
हो.
ओमराजे Kailas Patil सरनाईकांच्या माध्यमातून शिंदेच्या संपर्कात आहेत. ओमराजे Kailas Patil एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार, सरनाईकांची मध्यस्थी होते.
<chuckles> हो.
आज जातील उद्या जातील, दिल्लीत चर्चा झाली, धाराशिवमध्ये डीपीडीसीच्या मीटिंग नंतर चर्चा झाली, अशा अफवा धाराशिवमध्ये उठत राहायच्या.
हो. हो. हं. खूप खूप होत्या. बरोबर, बरोबर.
आणि त्या माध्यमातून सरनाईकांनी निधी देतो या एका मुद्द्यावरती अनेक नेत्यांना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आणलं.
हां. हं.
त्याचा परिणाम आपल्याला ह्या रिझल्टमध्ये परावर्तित झाल्यास दिसतोय.
हो.
जरी ओमराजे Kailas Patil त्यांच्यासोबत आले नाही तरी एक गोष्ट निश्चित आपल्याला मान्य केली पाहिजे, ओमराजे आणि Kailas Patil प्रताप सरनाईकांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत. हा मुद्दा दोघांनाही डॅमेज करताना दिसला.
हं. बरोबर.
दोघांची ही निष्ठेची व्याख्या, निष्ठेची भाषा होती, ती लोकांना या निवडणुकीत पटलेली नाही, हे आपल्याला मतपेटीतून मतदारांच्या निर्णयातून दिसतंय.
हं. हं.
त्यामुळं आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला प्रमुख नेता नसला तरी आगामी काळात समीकरण बदलू शकतात, एखादा मोठा नेता नेतृत्व करत तिथे येऊ शकतो.
हम्म. निश्चित निश्चित. आणि आप-, आणि आपण निश्चितपणानं आपण असं म्हणू शकत नाही की तानाजी सावंत तिथं दिसत नाहीत म्हणून.
दिसत
तानाजी सावंतांची ताकद इग्नोर करून जमत नाही, कारण हे ही गोष्ट राणा पाटलांनाही माहिती आहे, ही गोष्ट तिथल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना माहिती आहे की तानाजी सावंतांची ताकद काय, आणि त्यांनी ती निश्चितपणानं मतांमधून आले.
जमत नाही. तानाजी सावंतांचा एक मायनस पॉईंट असा आहे की Tanaji Sawant भूम परांडा या धाराशिवमधल्या मतदारसंघाचे आमदार आहेत, परंतु Tanaji Sawant मूळतः आहेत सोलापूर जिल्ह्यातले, माढा तालुक्यातले वाकावचे आहेत.
हा. हम्म. हो. हो, हो. हो, हो.
आणि तानाजी सावंतांचा मतदारसंघ हा माढ्याच्या जवळचा भाग आहे. तानाजी सावंत इकडच्या पट्ट्यातले येतात.
हो.
तुळजापूर आणि उमरगा, नळदुर्ग या भागातली लोक तानाजी सावंतांचं नेतृत्व स्वीकारणार नाही हे अनेकदा आपल्याला समोर आले.
नाही. बरोबर.
त्यामुळे Tanaji Sawant जरूर मातंबर नेते आहेत, त्यांनी लक्ष घातलं तर स्थानिक निवडणुकांमध्ये ते चमत्कार देखील करू शकतात.
हम्म. हो, हो.
परंतु आता आपण म्हटल्यासारखं ओमराजे किंवा Kailas Patil जर कदाचित शिंदेच्या शिवसेनेत गेले तर तुळजा धाराशिवकरांचा एक उमदं नेतृत्व, स्थानिक खंबीर नेतृत्व एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळू शकतं.
हम्म. हम्म.
शेवटी प्रताप सरनाईक पालकमंत्री आहेत, ठाण्यातले आहेत, ते किती दिवस सेनेचं नेतृत्व तिथं करतील, किती दिवस लोकांना बांधून ठेवतील यासाठी हम्म, हम्म,
हम्म. ह्या जर तरच्या गोष्टीला काही अर्थात लॉजिक नसतं, त्या चर्चा असतात शेवटी. मात्र एक निश्चित आहे की आता Omraje Nimbalkar आणि Kailas Patil यांच्यासाठी ही आत्मपरीक्षणाची बाब आहे. ज्या पद्धतीनं धाराशिवमध्ये शिवसेनेचं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचं ज्या पद्धतीनं पानिपत झालंय त्यामुळे त्यांना निश्चितपणानं आत्मचिंतन करावं लागणार आहे. कारण त्यांची भाषणातली भाषा आणि किंवा त्यांचे जे मुद्दे होते ते खूप प्रभावी होते, सोशल मीडियावर व्हायरल व्हायचे, मात्र मतांमधून तसं झालेलं इथं दिसत नाहीये.
दिसत नाही.
धाराशिवमध्ये सुद्धा भाजपच्या नेहा काकडे या आघाडीवर असल्याची माहिती आहे. तिथला निकाल जरा संत गतीने येत असल्यामुळे त्याचा अपडेट यायला वेळ लागणार आहे. आणि ही सगळी आकडेवारी होती. धाराशिवचं एकंदरीत आकलन करायचं झालं तर शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपनं धाराशिव जिल्हा हा काबीज केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आता भविष्यातल्या सुद्धा निवडणुकांमध्ये इथं लक्ष असणार आहे, कारण आता जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे त्या निवडणुकांमध्ये सुद्धा धाराशिवमध्ये काय होतंय हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे, कारण इथले नेते हे नेहमी चर्चेत असतात.